Pimpri Chinchwad Moshi शहरातून मोठी बातमी समोर येते. एका कार चालकाने बाळासह मावशीला उडवण्याचा प्रकार पिंपरी चिंचवड येथील मोशी भागातील सोसायटीत घडला आहे. या अपघाताचा संपूर्ण व्हिडिओ CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे. पिंपरी चिंचवड मोशी येथील सोसायटीत कारने बाळासह मावशीला उडवलंय. हा भीषण अपघात असून या अपघाताचा CCTV आत्ताच समोर आलाय. यात मुलाचा पाय फ्रॅक्चर झालाय तर मावशीला सुद्धा चांगलाच मार लागलाय. मोशीच्या प्रिस्टन ग्रीन सोसायटीत हा अपघात 16 जानेवारीला झालाय, पण अद्याप या प्रकरणी गुन्हा दाखल झालेला नाहीये. आता ही दृश्य पाहिल्यावर यात कार चालकाची चूक आहे हे सांगण्यासाठी कुणा ज्योतिषाची गरज नाही. मात्र जखमी मुलाच्या वडिलांनी यात माझ्याच मुलाची चूक आहे, तोच गाडीसमोर धावत आला असं त्यांनी पोलिसांना लिहून दिल्याने आश्चर्य व्यक्त केलं जातंय. कदाचित मुलाच्या वडिलांवर दबाव असण्याची शक्यता नाकारता येत नाही, पण पोलिसांना हा अपघात गंभीर वाटू नये ही खरी शोकांतिका आहे. पोलिसांनी सुमोटो कारवाई का केली नाही हा खरा प्रश्न उपस्थित केला जातोय. पुण्यातील पोर्शे कार अपघातातून पिंपरी चिंचवड पोलिसांनी काही धडा घेतलाच नसल्याचं यातून पुन्हा एकदा सिद्ध होतंय.